खुलताबाद तालुक्यातील परिसरात मोबाईलवर रील्स बनवणाऱ्या युवतीला आपला प्राण गमवावा लागलाय. कार दरीत कोसळल्यानं सदरील घटना सोमवारी दुपारी 2च्या दरम्यान घडली आहे. या घटनेतील मयत युवतीचे नाव श्वेता दीपक सुरवसे, वय वर्ष 23, हनुमाननगर, औरंगाबाद असं आहे. याबाबत अधिक सविस्तर माहिती अशी की श्वेता आणि तिचा मित्र सूरज संजय मुळे, वय वर्ष 25, राहणार हनुमाननगर, हे औरंगाबाद येथून टोयोटा इंडिऑस या गाडी क्रमांक MH 21 BH 0958ने खुलताबाद तालुक्यातील सुलीभंजन येथील दत्त मंदिर परिसरात दुपारी आले असता या ठिकाणी मोबाईलवर रील्स बनवण्याकरिता तिने मित्राला सांगितले आणि मी पण कार चालवून बघते असं गाडी चालवायला लागली. अचानक रिव्हर्स गिअर पडला आणि पायाचा एक्सलेंटवर दाब पडल्यानं कार थेट डोंगरावरून अंदाजे 300 फूट खाली पडून गाडीचा चक्काचूर झाला असून यामध्ये युवतीचा मृत्यू झालाय. सुलीभंजन येथील दत्त मंदिराचा परिसरामध्ये पर्यटन स्थळाप्रमाणे असून पावसाळ्यामध्ये तो निसर्ग सौंदर्याने अधिक खुलतो. त्यामुळे भाविक पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. अशातच हे दोघेजण गुरुवारी फिरायला आले असता मोबाईलवर रील्स बनवत असताना घात झाला आहे. मंदिर परिसरातील या सौंदर्य निरीक्षण स्थळावर कठडे असते तर ही घटना घडली नसती असं म्हटलं जात आहे. SURYA WARTA NEWS चॅनेलसाठी प्रकाश सातपुते, छत्रपती संभाजीनगर. नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या SURYA WARTA NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.